बाबा, बाबा, आपल्या समाजात खूप मोठे मोठे विद्वान जन्माला आले. बाबा, आपल्या समाजात खूप मोठे मोठे विद्वान जन्माला आले. स्वतः जगायचे कसे याची अक्कल नाही ज्यांना, तेच विद्वान आज तुमच्या नातवाला ज्ञान शिकवाय निघाले. तेच विद्वान आज तुमच्या नातवाला ज्ञान शिकवाय निघाले. स्वतःसाठी जर सत्ता मिळवायची असती, अरे स्वतःसाठी जर सत्ता मिळवायची असती तर 40 वर्षापूर्वीच बाळासाहेब सत्तेत गेले असते. अरे स्वतःसाठी जर सत्ता मिळवायची असती तर 40 वर्षापूर्वीच बाळासाहेब सत्तेत गेले असते. पण या छोट्या छोट्या जातीचे उमेदवार आज सत्तेच्या आखाड्यात बघायला सुद्धा मिळाले नसते. सत्तेच्या आखाड्यात आज बघायला सुद्धा मिळाले नसते. संविधान वाचवायचं होतं म्हणूनच बाळासाहेबांनी, अरे संविधान वाचवायचं होतं म्हणूनच बाळासाहेबांनी त्यांना 6 जागेवर पाठिंबा दिला. संविधान वाचवायचं होतं म्हणूनच बाळासाहेबांनी त्यांना 6 जागेवर पाठिंबा दिला. पण तुम्ही ज्यांची चाटुगिरी करता ना, त्याच तर गटांनी अकोल्यात बाळासाहेबांचाच घात केला, बाळासाहेबांचाच घात केला. पण हो, दलालाच्या तोंडातून स्वाभिमानाचा शब्द कधी वटत नाही. अरे दलालाच्या तोंडातून स्वाभिमानाचा शब्द कधी वटत नाही. ज्याच्या नसा नसात भरलेली आहे लाचारी, ज्याच्या नसा नसात भरलेली आहे लाचारी, फक्त त्याच भडव्याला बाळासाहेबाची भूमिका पटत नाही. फक्त त्याच भडव्याला बाळासाहेबाची भूमिका पटत नाही. अरे गद्दारांनो, तुम्ही जर गद्दारी केलीच नसती, अरे गद्दारांनो, तुम्ही जर गद्दारी केलीच नसती तर ह्या लोकसभेची निवडणूक जरा वेगळीच असती. अरे राहिला असतास ना आंबेडकरांच्या पाठीशी इमानदारीने तू, अरे राहिला असतास ना आंबेडकरांच्या पाठीशी इमानदारीने तू, तर आंबेडकर घराण्यावर ही वेळ आलीच नसती. आंबेडकर घराण्यावर ही वेळ आलीच नसती. मित्रांनो, ही कविता जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की शेअर करा. शेअर ह्याच्यामुळं करा कारण ही कविता त्या गद्दारांपर्यंत पोहोचली पाहिजे. जय भीम.